अमन कर ना, काय झालं?
तुला माहित नाहीस काय?
कायचं माय? नाही माय, काय नाही, मला नाही माहित काय झालं. भांडण झालं का कोणाचं? कोणाच्या घरी झालं हो भांडण?
अहो माय, भांडण नाही, शांताबाई घर सोडून गेली ना.
आता माय बाई, आज वाढदिवस आहे ना त्या बाईचा, आपल्याला जायला लागते ना त्याच्या घरी. अन शांताबाई घर सोडून, तुला कोण सांगितलं घर सोडून गेले?
अहो माय बाई, सकाळूनच, सकाळपासून दांगडं चालू आहे ना त्याच्या हेटात. शिटू तर सकाळी चालती माय बाई, दिवस निघाला निघाला त्या गाऊनवरच होती, हिंडलून राहिली ती गावात, माय सासू आहे का, माय सासू आहे का? बाई, त्या बाई दिवस निघायच्या आधी चालल्या गेल्या म्हणतात बाई कुठी. आणि घरी चिठ्ठी लिहून ठेवली, मला कोण शोधू नये. सांग बाई, कुठे गेल्या काय सांगा माय बाई.
आता माय बाई, काऊन काय झालं? भांडण गिंडण झालं का? माय शिटू तर एवढा मोठा वाढदिवस करून राहिली, माय शिटून तर सोयऱ्याला फोन केला. हा, सारं झालं माय, आता तर पाहुणे येतील अन काय झालं नेमकं, काय झालं, काय भांडण गिंडण झालं का? पण शांताबाईनं असा निर्णय काऊन घेतला? हा, काय झालं? काहीतरी झालं आहे ना?
अव, ते सरप्राईजच्या तालात नाही, ते काही शांताबाई संग बोलले नाही, काही नाही, आणि तिला काही सांगलं नाही. त्याचं काहीतरी त्या बाईच्या मनाला लागलं की बा आपल्यापासून हे असं अशी का लपून राहिले, अशी करून मागून राहिले. शांताबाईला काही सैन नाही झालं. लय तिले मा घर, मा घर, माय सून, मा पोरग लय सत्तर आहे ना. पण आता तिला असं वाटलं की माय हे का मा दूर चालले की काय, असं काहीतरी वाटलं म्हणून गेली. सांग बाई, कुठे गेली शिनवा?
मायच्या घरी गेली शी. ओ my, पण फोन गिन लावा लागत होता ना, मग सांगा लागत होतं ना माय की माय बाई, आम्ही तुम्हाला सरप्राईज देऊन राहिलो. कायचं कायचा वाढदिवस अन कायचं काय हो माय, चुल्यात गेलं, कायचं सरप्राईज होय तर माय. चल बाई, मग मी जातो ना माय शिटूच्या जवळ.
हो बाई, ते लय लढून राहिले बाई सकाळपासून. आणि दिनू तिलेच बोलला, म्हणे तेच केलं म्हणे हे सारं रिकामे धंदे, म्हणून माई माय घर सोडून गेली.
माय सांग व, नाही व, तिनं चांगल्या मनानं केलं व. तिने काय का असं थोडी होतं. अन शांताबाई समजायला नाही पाहिजे का? दोन दिवस कोणी बोललं नाही तर लागे चालली घर सोडून. हा, मग काय फायदा माय बाई? असं थोडी असते. तशी तर भले लोकायले ज्ञान शिकवते अन लगे आता स्वतः मग जरसं वाट पा, काही हे करा, पा, विचारा, स्वतः बोला. सून बोलून नाही राहिली म्हणून लागे चालली, बॅग उचलली की निघाली. मला नाही पटलं बरं शांताबाईचं. येऊ द्या आता. आता सापडली ना, मी तर पहिलेच झटकीन म्हणून असं कसं केलं, हे बरोबरची गोष्ट नाही. ते पोरगी एवढ्या हौशीनं काही करून राहिली, आम्ही सारे जण तिची मदत करून राहिलो, तुम्ही लागे उठसूट निघाल्या. मला विचारा लागत होतं.
तुला विचारलं नाही का त्या बाईनं? आल्या नव्हत्या का त्या रोजी? मा घरी आलत्या त्या. पण मी सांगितलं नाही, शिटून मी शपथ घातली बाई. कुठे बाई सांगू मी?
हो, विचारलं तर मले होतं म्हणा. पण म्या असं म्या चांगलं सांगितलं, म्हटलं शांताबाई ते काही कामात असेल म्हटलं, तिचं काही कशी, कोणाचं काही प्लॅन असतात असंही म्हटलं ना माय म्या. पण तरी बी शांताबाई समजायला नाही पाहिजे. हा, काय कामाचं अशी बिनडोकशीची? हा, मला तर लय राग आला शांताबाईचा. काय कुठे गेली शिनो पण सांग बाई, राग तर मग कुठे चालली गेली तर कसं हो माय?
चाल ना शिटू चाल ना बाई, मला तर लय भेव लागू राहिला बाई, काय सांगा बाई, कुठे गेली तर. नाही गाडीत बसून चालत जाऊ माय कुकडी. हा सांग बाई, दुनिया पाहिली साजरी नाही. हा.
काही बोलतो का मन करणे, काही बोलतो काय? अहो माहिती का शांताबाई काळा नाही आहे का? येईन रागापुरून मंदिरा गिंदिरात गेली शीन येईन.
ओ my बाई, तो दिनू ना मग त्याच्या संग जायला सकून पासून लय गेले शोधायला, शोध नातेवाईक आले, त्याच्या फोन केले, हे केलं. अन सांग, तिच्या घरी पाहुणे आले ना, ते ननद आली, त्या वसुबाई आल्या लागे, त्या शिटूची आई आली, सगळे पाहुणे आले. वाढदिवस आहे, वाढदिवस आहे, सांग वाढदिवस शांताबाईचा आणि शांताबाईच गायब. काय माय बाई, काही कित्ता झाला बाई हात.
हो ना बिचारी, तो काही झालं व. राहू द्या ना ते, कालेच रिकामे धंदे करतात, काय सांगाव. तुमच्या जरा उचलल्या जाते का ते? राहू द्या. आणि तो तुला तिने टाकायले ते रमेशनच टाकायला लावलं होतं तर तिथे. राहू द्या, उचलता का उचलू नका. काही काय मशीन त्याले म्हणून त्यानं तुझी टाकायला लावलं ते.
अव ती रस्त्यात साजरं दिसते का? रमेश ना टाक्याला लावलं, भलं डोकसं आहे त्याले. धरलं ना असं रस्त्यात टाकलं, असं एका अंग असलं तर साजरं लागत नाही का? आणि धरलं न रस्त्यात येता जाता धकड लागे.
भल्ले या माणसाला रिकामे धंदे येतात. करा म्हटलं ना तर करणार नाहीत, नाही तर भल्ले काही काम नाही आता इकडलं तर त्यानं काहीतरी काम असेल त्याला म्हणून त्यानं ते आणून टाकायला लावलं ना तर लागे धरलं इकडचं धरलं तिकडचं. जा करा.
अव आत्या हाय तर ती बसेल.
हाव थांब, मी म्हणतो आत्याले. आत्या वो.
हा अमाय गौतम मा बाई जोड्याने हिंडून राहिले का? काय काम आहे बापा? का सुमी झाले बाय भांडे गिंडे नाही अजून काय सांगलं का त्या बाईनं? वदरली खोली म्हणे ते बाई, तर बोलावलं का तिने तुला डबल? उद्या म्हणलं का वदरली खोली साफ करायचं म्हणे ते बाई?
नाही आत्या, राजूभाऊ म्हणत वदरली खोली काही करा लागत नाही, ते रंग मारतो म्हणत त्याले, मग त्याला काही हात लावू नका म्हणत, राहू द्या म्हणत.
असं काय? मग आहे ना माय. बरं बरं, काय म्हणतो ते, कासाठी आले ते मांग?
म्हणना म्हणना.
म्हणतो ना मग, थांब ना.
काय म्हण लागते का रे? काय पाहिजे? मजुरी दिली नाही का तुले कालची? तू मागली होती तर मजुरीसाठी आला का?
नाही नाही आत्या, मजुरी दिली मला काल, राजभाऊन मजुरी दिली ना. मजुरी नाही पाहिजे आत्या. ते आत्या हिनं भांडे घासायला आलती ना हे, सुमीनं सकून भांडे घासले ना सगळे.
असं हिची मजुरी राहिली नाही. बरं, माहिती दिली नाही का त्यानं मग? बरं मी सांगतो बाई, त्या रत्नाला सांगतो, ते देऊन देईन मग मजुरी तुले. माझं काही पैसे नाहीत बाई, मा भावजाईला सांगतो. हा देईन मग मजुरी. मजुरी नाही ठेवतो बाई तुले.
आत्या, मला मजुरी नाही पाहिजे. मजुरीच्या बदल्यात मले आहेत ना आत्या, ते भांडे पाहिजे होते.
हो माय, कोणते भांडे बाई बाई? अन तू मजुरी खूप कबूल केलती ना माय, त्या बोलली नाही मग अशी की मला भांडे घेऊन दे जा म्हणून. सांग मग आता माहिती मलेच म्हणतीन. मजुरी म्हटलं होतं बाई, आता ते भांड्याच्या मधात काय आणतो बाई हो? आता मजुरी घेऊन घे माय तिकडे, तो मजुरी तू भांडे आण का तिकडे घरात किराणा आण का काही आण. आता तुला भांडे कोण आणून द्यावा बाई?
नाही नाही आत्या, म्हणजे भांडी इकत नाही आणून द्या लागत, ते घरीच आहेत, पण ते भांडे घरचेच द्या म्हणते.
आता माय बाई, आता घरचे भांडे कसे देईन कोणी? गौतम मॅटच काय, घरचे भांडे कोण कसं देईन?
वा वाले तुम्ही काही सांगता येत नाही तुम्हाला, मी सांगतो आत्या.
आत्या, भांडे घासायला काढले की नाही, तर लय सारे जुने भांडे बी काढले योगिता बाईनं. तर त्या बाई काय म्हणत की ते भांडे काही वापरत नाहीत म्हणत, कोणाला देऊन टाकतात, टाकून देतात असं म्हणत. तर मग आत्या म्या काय म्हणलं, जसं मग ते भांडे तुम्ही कोणाला देसान ना, तर मला दे ना मग जसं. तर एका बरी फुकट नाही, फुकट नाही बरं, माय मजुरी काटून घ्या. काय भांडे घासायची मजुरी देऊ नका मला, त्या मजुरीत ते भांडे देऊन द्या.
कसं का मला माहीतच नाही बाई यातलं काही की कोणते भांडे त्या पोरीनं काढले का काय. बाई, मग मी तिला पाहतो बाई, पहिले विचारतो मी, हो नाही काही म्हणत नाही माय. हा, अन मग तुला सांगतो. अन कोणते भांडे म्हणजे तिच्या घरचे भांडे काढले का तिनं? मग जुने भांडे म्हणतं का तू जशी?
हो आत्या, जुने भांडे आहेत, जरासे खराब व्हायला, तिचे म्हणजे चिपेल चापेल आहे, जसे स्टीलचा डबा आहे, प्लेट आहे, भगोना आहे, लय मोठा आहे आत्या, साजरा आहे. त्या बाई काही म्हणत वापरत नाही म्हणत, घासायला दिले नाही त्या बाईनं मला ते भांडे, टाकूनच द्यायला लागतात असं म्हणत त्या बाई. तर म्हणून आत्या म्या म्हणलं तुम्ही टाकूनच देसा, तर मला दिलं तर जसं माघारी भांडे होतात आत्या, फुकट नाही बरं आत्या, म्हणजे माझी मजुरी नका देऊ मला भांडे घासायची, त्या बदल्यात भांडे द्या, फुकट नाही मागत मी.
अव पण मला माहीतच नाही त्यातली गोट काही. थांब तू जसं मला पाहू दे, मग मी तुला हो म्हणेन काय नाही म्हणेन. मी काय हो म्हणेन नाही म्हणेन माय, ते नाही म्हणेन तर कसं? हा, थांब मला पहिले पाहू दे. अव रत्ना, इकडे वा. काय देऊ का बाई? का हो, घरी कोणते भांडे आहेत म्हणते योगितानं काढले, वापरत नाही, टाकून द्यायचे, तर तुला माहित आहे का कोणते भांडे काढले तिनं? हो, ते माय माय जुने भांडे आहेत. आता तिचे माय नवीन नवीन आले अन्नातले, तिनं ते काढले आणि ते जुने भांडे ते म्हणते शायनिंग गेली आणि हे चिपलंच आणि हे चिरलंच आणि असंच झालं. आता आहेत म्हणून गुण सुटले. देव का बाई, काही खराब नाही झाले बरं भांडे, घासघूस केलं तर साजरे होतात. मग आता जाऊ द्या. काहून काय झालं मग? काढले तिनं, हो मला दाखवले तिनं. तुम्ही कोण दोघे जण उभे आहात, ते काही काम नाही का तुम्हाला?
हो, चाललो का मला? चला चला गौतमजी.
थांबा रे. अव ते आली याच्यासाठी की ते भांडे काढले ना योगितानं, तर ते इले पाहिजात. मग ती योगिता नाहीतरी टाकून देत असेल भांडे तर दे ना इले देऊन. हा, इकडे तिकडे टाकल्यापेक्षा नाही केल्यापेक्षा कोणाचा संसार बसते. हा, हिच्या घरात नाहीतरी भांडे नाहीत, पाहिलं मी त्या रोजी गेल तिथं. मग हिच्या कामात पडतात जसे, दे ना देऊन इले. मग घे ना कवा मग कोण नाही म्हटलं, मग गेली तर जाय घेऊन मग ते ततीच पडेल आहे ते का परी. मग नाहीतर ते पोरगी म्हणे याला देतो आणि त्याला देतो, मग जाय तूच घेऊन.
हा चालते बाई, मग मला काही भांडे घासायची मजुरी नका देऊ एका पोरी, माई मजुरी त्यात काटून घ्या.
काय झालं आई?
अरे काही नाही, ते भांड्याचा विषय काही नाही, ते जुने भांडे आहेत ते इले पाहिजात, देऊन देतो मग. बरे भांडे घासाची मजुरी द्यायची गरज नाही, त्यात ते भांडे चालले जातात, नाहीतरी आपल्याला टाकणंच आहेत ते. बरी फुकट फुकट भांडे घासणं झाले.
अह, मजुरी नको काटू त्या बाईची, ते जुने पुराणे भांडे पाहिले माहिती, नाहीतर तुम्ही टाकून देऊन राहिले, त्याच्यातून पैसे घेता का त्याचे? काही बोलता आई नाही, जुने भांडे विकता का त्या बाईले? गरीबाले उगाच तिची मजुरी काटतं. हे मतलब बाई घेऊन जाते भांडे आणि मजुरी घेऊन जा जा.
हा भाऊ, नाही राजू भाऊ किती साजरे आहे तू, माई मजुरी नाही काटली, भांडे दिले.
जाय ने माय, तो काय राजू मजुरी देतो म्हणते. अन जाय ते भांडे घेऊन जाय मग, बरा पसारा निघून जाते, दारात पडेल ते ढबरं, जाय घेऊन मग.
हो बाई, नेतो ना.
सुमे, साजरे घास जो खस खस आणि साजरा लाव जो घर. <laughs>
आत्या, मै सुमी आता चकचक धंदा करते. तुम्ही सांगलं ना तिले, तर मै सुमी आता गिधाडा नाही ठेवत घरी. आत्या, ते पसरी बी आम्ही कचरा काढून टाकला त्यातला, तो सगळा दांगडो पडेल होता ना आत्या, तो रिकाम केला आता साजरं. आणि चुलीच्या अंगचं बी दरसक दरसक आता हे करून राहिलो आत्या. आता हे भांडे लागले की आमचं घर बी मस्त दिसीन आत्या.
<laughs> हो, मस्त. जाय, भांडे घेऊन जाय आणि मग आता तो राजू देऊन टाकते मजुरीने जो जाय.
हो माय, बोलतो वाटते कुई कुई देऊन कुई कुई नाही का साजरे भांडे आहे तो बघून पाहिजे किती मोठा आहे. जातो बाई, कसं कसं घासतो याले. घासले की नाही ते?
अहो आता लढतो कायले, लढू नको आता. जाय अंगिंग धुई. सांग, अंगिंग धुतलं म्हणते सकाळपासून तशीच आहे. जाय अंगिंग धुई. काय बाई, कालच बाई रिकामे धंदे केले शेटू, तुला सारखं सारखं करताच येत नाही आहे ना. मुकाट्यानं वाढदिवसाच्या दिवशी मग हॅपी बर्थडे म्हणा, केक कापा नाही. 8 दिवसाच्या पहिल्यापासून दांगडो, कोणता सरप्राईज होईन, कोणता सरप्राईज होईन, काय नाही काय काय पाच गयातून पडलं की नाही. हा आई, मी काय म्हणजे मी काय काय चुकीचं काय केलं का? म्हटलं त्यांनाच आनंद होईन असं म्हटलं, त्यांचा गैरसमज झाला. तसंही त्या शांतीला अक्कलच नाही ना. येऊ दे कुकडे गेली तर. हा साजरी खडसावून तिचा कान धरतो. हा मोठी फुगल्या गालाची जाऊन बसली कुठे. हा अक्कल म्हणून कवडीची नाही. तिचा वाढदिवस तिला बी ध्यानात नाही काय? हा हे बाळ्या बोळ्याची सून एवढं कौतुक करते आणि हे गाल फुगून बसते. लढ नको बाई, लढ नको. जाय अंग धुई, जाय ते अंग धुई, कपडे बदलते. सकाळ रातपासून तशीच हिंडून राहिली. जाय माय. आत्या, मी काहीच नाही करत. मग आई आल्या की सगळंच करतो. कुठे गेल्या काय माहिती. सगळ्याच्या घरी शोधलं, सगळे मंदिर शोधले आहे ना. गायगाव लोक गेले की गेल्या असतील बा दर्शनाले, पण तिथेही नाहीत. माय गेल्या गेल्या कुकडे बाई, फोनही संग नाही नेला नाही. सांग बाई. हो ना, टेली बाई, मला शोधू नका. सांग बाई, शांतीची लहान नाही झाली का आता बिनडोक्षाची? आम्ही म्हणतोच ना तिले की नुसतं शरीरानं वाढली व शांती, अक्कल काही नाही वाढली. तर भली गाल फुगून बसते, मै ननद बोलते, मै ननद बोलते म्हणते. पा चुकीचं म्हणतो का मी तर? हायच ना तशी शरीरानं फोपशी, पण अक्कल नाही राहिली, भेजारी काम आहे तिचा. शरीरच वाढलं फक्त तिचं, बुद्धी जशी वाढली नाही. आत्या, तुम्ही आता आईले नका बोलू. सगळं चुकी माझीच झाली, माझी चुकी झाली. मी उगाच सरप्राईजच्या तालात हे केलं, काही काम नव्हतं. हे म्हणतात ते बरोबर आहे. सरळ सरळ केक कापला असता आणि सगळं चांगलं झालं असतं. उगाच मी त्यांना सरप्राईज द्यायसाठी मी ताईले बोलवलं, त्यांना सांगितलं काही कोणाला सांगू नका, आईले माहित नका करू देऊ. घरात गावातही सांगितलं, सगळे पाहुणे येणार. आता तो कॅटरसवाला येईन एवढी मोठी पावभाजी घेऊन, कोण खावते? अम्मा, मग फोन करून सांगा ना, राहू द्या म्हणा, वाढदिवस कॅन्सल झाला. वाढदिवसावाला बाईच घरी नाही तर काय काय कोण कापीन माय केक आता? <laughs> मी आता काहीच नाही करत, मी कोणाला फोनही नाही करत, काहीच नाही करत. हे मलाच बोलतात आता.
बाबू लढून राहिला. योगिता जोड आहे तो. योगिता, त्याला पाळण्यात टाक अन झोका दे. पाय ती काय म्हणत अशी, हा मला घरी आली एवढी, मला घरी असा ताल काय व आई, तिला फालतू बोलावलं का मी? ऐकीन ना ते तसं म्हणतं का माहिती, ती किती हौशीनं आली, तेव्हा बोलावलं म्हणून आली ती. तसं नाही ना हो आई, पण पाय बरं आता ती आली एवढ्या न माझ्या घरी एवढा दांगडो, आता मला सगळेजण बोलती, सगळं विस्कट झालं बिचारे, करेल गेली काय झालं काय. फोन घ्यायला लागत होता आईनं सोबत, मी फोन करू करू तिला माफी तरी मागितलीच, ती सांगितलं होतं सगळं की आई मी तुमच्यासाठी केलं, एवढ्या लाग कायले भरल्या. काय माय लढू तरी नको बाई शिटू, काय बाई आम्हाला तर काही कळलं नाही बाई, आमचं तर काय माय वाढदिवस काय आणि कायचा काय, माय बापाला ध्यान नव्हतं तर बाकी त्याला काय ध्यान असणार आहे सांग बाई. आता काय आपल्याला काय बोलावं काय नाही कहूनच नाही राहिलं माय. एवढ्या आली माय मी धावपळ करत, आता आल्यावर हा कित्ता काय व माय. हा झोपलाय का तो? झोपू द्या झोपू द्या. हा मी बाली म्हणजे सिटूची ननंद आहे. मी ओळखते ताई तुम्हाला, मी योगिता, सिटूताईची वहिनी. हो हो मी ओळखते. ते काय थोडासा गैरसमज झाला आईचा, आई कुठेतरी नातेवाईकांकडेच गेली. दिनू गेला ना शोध आणायला म्हणजे. अमाय ते बाई आल्या का हो बाई? का हो ताई, काही आईचा पत्ता नाही ना, गायगावातही नाही आहे. तिथून आता दिनून मंगेश गेला बाई शेगावले, मी आली तिथून मला त्याने ॲटोत बसून दिलं, मी आली वापस. आता मंगेश आणि दिनू शेगावले गेला की शेगावले गेली गेली काय दर्शनाला पाहाले सांग काय करा माय. अ बाई बाले, ते कोणत्या त्या पावभाजीवाल्याला फोन लावला म्हणते, ते लावून देणार की सांगून त्याला नाही म्हणून. काय करता एवढं मोठं आता अजून कोणाला फोन केला असेल सांगून द्या त्याला की येऊ नका म्हणून, वाढदिवस कॅन्सल झाला. होती येऊन काय आता का ते लढायला आता का तुमच्या संग? हा वाढदिवसावाली बाईच घरी नाही. हो शिटू वहिनी लावून देतो फोन आहे की नाही, कारण कसं आता आई कुठे गेली आणि कुठे नाही आता. हा तिचं राग शांत झाल्यावर येईन अन काय काय आता तिचाच काही पत्ता नाही तर लोकायला घरी बोलावून काय करता आता म्हणजे, आहे की नाही मामीजी? आणि त्या कॅटरसवाल्याला येतात त्याचा नंबर दिनू जवळ आहे, दिनू तर फोन केला तो पहिले मावरच खेकशीन म्हणून तुला त्याचीच पडली का काय बाई. आता काही पंचायतच झाली बाई हे तर माझ्यात तरी झालं हो ना ताई. नाही हो असं थोडी आहे वहिनी, तुम्ही चांगलंच करून राहिले, ते आईचाच गैरसमज झाला आईनं. जाऊ दे आता काय, आता कुठे नाही जात ते, येतेच राक्षंत झाला की येईन ते, कुठे जाते कुठे नाही जाते, इतके अडाणी आहे का कुठे चालली जाणार आहे कुठे जाणार आहे ते, येते ते काही नाही जाऊ द्या. पण आता आजचाच दिवस महत्वाचा होता, आता उद्या येईन नाही तर काय उद्या तिचा वाढदिवस आहे, आजच होता. जाऊ द्या आता, जाऊ द्या सोडापेक्षा. त्या बाईला स्वतःचा वाढदिवस माहित नाही का? कुठे त्या शांतीचं एवढं डोकं चालते व, पण डोक्षाची आहे मा भाऊ आहे म्हणून निभाव झाला तिचा, नाही तर कायच आहे बिन डोक्याचीच. हा चालली मोठी सून एवढी साजरी भेटली वाढदिवस करून राहिली आणि या भप्पाई सुतीले हिचा स्वतःचा वाढदिवस येत नाही, फक्त गाल फुगणे येतात इले.
वसू आत्या, तू तू शांत राह बरं जरशीक. जाऊ दे, ते गैरसमज झाला ते. आता काय, आता मी आता कालपासून आली, ते तिच्या संग काही व्यवस्थित बोलली नाही, त्याच्यात तिला काहीतरी वाटलं ते. जाऊ दे आता, काय आता येईनच उद्या, कुठे जाणार आहे? राग शांत झाला की येतेच ते. पण आता आजचाच दिवस महत्वाचा होता. आता कसं, आता मी वहिनी असं करतो, दिनूला फोन लावतो, ते पावभाजीवाल्याला नाही सांगायला लावतो, कारण कसं आता फालतू 100 प्लेट पावभाजी तो ती घेऊन येईन तर काय करता, उगाच गवायला वाटता म्हणजे आपलं मूळ नाही काही नाही आणि काय आता आई कुठे गेली आणि काय गेली, ते का पावभाजी खाता? सांगतो मी दिनूला, बोलू द्या बोलला तर. तुम्ही लढू नका वहिनी, जा अंगिंग भा. तो श्याम रडून राहिला तिकडे, ती योगिता झोके देऊ देऊ बेजार झाली, जा घ्या त्याले. हो, काय होत? पावती न्यारच आहे माय. बड्डेचा केक हजर, पाहुणे हजर आणि बड्डे गर्लच गायब. केक का पाव कोण?